महाराष्ट्र न्यूज लाईव्ह शोध सत्य बातमीचा आदिवासी विद्यार्थ्यांचे समस्या सोडवा अन्यथा रास्ता रोखवा आंदोलन करणार प्रकल्प अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेची मागणी जळगाव जिल्ह्यासह चोपडा तालुक्यातील सर्व पात्र विद्यार्थ्यांना प्रवेश तात्काळ देण्यात यावा डीपीटी निर्वाह भत्ता ड्रेस कोड रक्कम तात्काळ देण्यात यावी शासकीय आदिवासी आश्रम शाळा मधील विद्यार्थ्यांना शालेय गणवेश तात्काळ वाटप करण्यात यावे शिक्षण शास्त्र महाविद्यालय भगनी मंडळ नर्सिंग कॉलेज डॉक्टर चोपडा या कॉलेज चे विद्यार्थ्यांचे शिष्यवृत्ती तात्काळ देण्यात यावी पंडित दीनदयाळ संयम योजनेची डी बी सह रक्कम देण्यात यावी मागील वर्षी बाकी असलेले विद्यार्थ्यांची डीपीटी रक्कम त्वरित देण्यात यावी नामांकित इंग्रजी माध्यम शाळेतील पात्र विद्यार्थ्यांना तात्काळ प्रवेश देण्यात यावा अमळनेर तालुक्यातील दहिवत शासकीय अमळनेर शासकीय आश्रम शाळेतील मुख्याध्यापक यांना तात्काळ बदली करून सखोल चौकशी करण्यात यावी शासकीय आदिवासी मुलींचे वसती चोपडा येथील विद्यार्थ्यांसाठी नवीन इमारत देण्यात यावी आणि शासनाच्या जी आर नुसार सोयी सुविधा पुरवण्यात यावी गृहपाल खंबाईत यांची वारंवार तक्रार आणि पत्रव्यवहार व्यवहार करून सुद्धा त्यांच्यावर अद्याप कारवाई करण्यात आलेली नाही तरी त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी चोपडा येथील वेले नामांकित इंग्रजी माध्यम शाळेतील आदिवासी विद्यार्थ्यांना ढोरांसारखे कोंडून घेऊन जातात तरी विद्यार्थ्यांना स्वतंत्र बस देण्यात यावी विष्णापूर शासकीय आश्रम शाळेतील मुख्याध्यापक निवासी थांबत नाही तर त्यांना त्या शाळेत निवासी थांबवण्यात यावे शासनाचा जी आर नुसार शासकीय आश्रमशाळेत आणि अनुदानित आश्रमशाळेत सुविधा पुरवण्यात याव्या शासकीय आदिवासी मुलांचे वसतिगृह धनवाडी रोड चोपडा येथे रिक्त पदी लिपिक देण्यात यावे शिष्यवृत्ती विभागातील कर्मचारी माधवी पाटील मॅडम यांना गडचिरोली या जिल्ह्यात बदली करण्यात यावी नामांकित इंग्रजी माध्यम सर्व शाळेत आदिवासी आणि बिगर आदिवासी यांना एकत्रित बसवण्यात यावे आणि आरोग्याची योग्य ती काळजी घेण्यात यावी या विविध समस्या संदर्भात प्रकल्प अधिकारी अरुण पवार यांना निवेदन देताना अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे युवा महासचिव ऍडव्होकेट दारासिंग पावरा जळगाव ग्रामीण युवा अध्यक्ष नामा पावरा जळगाव जिल्हाध्यक्ष राहुल बारेला सदस्य श्रीकांत बारेला राज बारेला, बारेला आदी उपस्थित होते महाराष्ट्र न्यूज हेमकांत गायकवाड सुरू येथे ये शासकीय आदिवासी मुला मुलींच्या प्रवेश व इतर समस्या संदर्भाबाबत आज प्रकल्प अधिकारी वरुण पवार साहेब यांना वसतिगृहात प्रवेश मिळावा टी निर्वाह भत्ता कोड ऍप्रोन नामांकित शाळेमध्ये शासनाच्या आरनुसार सोयीसुविधा पुरवण्यात यावे वसतिगृहात रिक्तपद असतील ते रिक्तपद तात्काळ भरवण्यात यावे इतर विविध स स समस्या संदर्भात आज साहेबांसोबत आमची चर्चा झाली साहेबांनी आम्हाला सकारात्मक उत्तर दिलं आहे की दोन तीन दिवसात तुमचे पूर्ण समस्या तात्काळ सोडवण्यात येतील अशी गावी माननीय और प पवार साहेबांनी आम्हाला दिला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की साहेबांनी दोन तीन दिवसात पूर्ण आमचे मागणे पूर्ण करतील जय जोहार लढेंगे जितेंगे जय आदिवासी महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर युट्यूब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा